नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलो आहे वैजापूर वैजापूर येथे चालू असलेले अन्नत्याग आमरण उपोषण. तर या संदर्भामध्ये आपल्यासोबत अर्चनाताई साळुंके आपल्यासोबत आहे आणि आपण त्यांचा आज सातवा दिवस अन्नत्याग उपोषण. कुठल्याही प्रकारचे अधिकारी असेल, डॉक्टर असेल, तर सर्वांनी का बा काय काय उपचार केले, तर आपण अर्चनाताई आपल्यासोबत इथं तहसील तहसील कार्यालय समोर त्यांनी आज सात सात दिवसापासून अन्नत्याग उपोषण चालू आहे. तर आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत की अर्चनाताई, आज आज जो सातवा दिवस तुमचा आला, तर आतापर्यंत वैद्य अधिकारी असेल यांनी काय काय दखल घेतली आणि किती वेळा तपासणी केली सात दिवसापासून आतापर्यंत?
गेल्या सात दिवसापासून आजचा सातवा दिवस असताना अ, कुठल्याही प्रकारचे पोलीस अधिकारी किंवा हे दुसरेही अधिकारी कुठे कुठलेही अधिकारी या ठिकाणी आले नाही आणि वैद्यकीय अधिकारी सुद्धा सात दिवसातून आज पहिल्यांदा या ठिकाणी आले. कुठलीच अ, तपासणी त्यांनी व्यवस्थित केली नाही.
दोन वेळेस आले दोन.
सात दिवसापासून आजच फक्त तपासणी केली आणि जे तहसील तहसीलदार एस डी एम हे जे अधिकारी आहेत ते सुद्धा या ठिकाणी फिरकून पाहत नाही. ते फक्त त्यांच्या इलेक्शनमध्ये दंग आहे आणि इलेक्शन झालेलं असताना सुद्धा आज तिसरा दिवस इलेक्शन होऊन तरी सुद्धा ते या ठिकाणी कुठलेही अधिकारी आलेले नाही.
आणि त्यानंतर ताई तुम्ही जे सात दिवस झाले तर बा सात दिवसापासून अधिकारी आतापर्यंत आलेच नाही का?
जे तहसीलदार एस डी एम साहेब आहेत ते तर ते आलेले नाही. फक्त नायब तहसीलदार हे त्यांचे अ, अधिकारी आले होते.
असं का नाही आले बा? का म्हणजे काय नेमकं कारण काय होतं त्यांना तुमच्यापर्यंत नाही आले बा? तुम्ही आज सातवा दिवस तुम्ही अन्नाचा त्याग करून तुम्ही उपोषणाला बसलाय शेतकऱ्यांच्या हितासाठी, तर बघ का नाही आले?
त्यांना प्रत्येक गोष्टीसाठी वेळ आहे, पण जो जो शेतकऱ्यासाठी लढतो त्याच्यासाठी त्या- त्याला भेट देण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. आणि मुळात म्हणजे त्यांना शेतकऱ्यांचे जे आम्ही प्रश्न घेतले ते प्रश्न त्यांना सोडवायचेच नाही, त्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही, म्हणून ते या ठिकाणी आले नसतात.
समक्ष आपण बघू शकता की अर्चनाताईने काय प्रतिक्रिया, त्यांच्या संगत त्यांच्या खांद्याला खांदा असणारे हिंदवी जनक्रांतीचे संस्थापक अजय पाटील साळुंके का बा त्यांनी आतापर्यंत अनेक उपोषणं, अनेक आंदोलनं, अनेक शेतकऱ्यांच्या विविध कामांसाठी, का बा शेतकऱ्यांच्या बँकेचा प्रश्न असेल, त्यानंतर शेतकऱ्यांच्या शेतीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे पीक विम्याच्या पैशाच्या संदर्भात असेल, तर आतापर्यंत त्यांनी जो लढा उभा केला का मन्याड धरणाच्या संदर्भात असेल, त्यांनी अनेक उपोषणं आणि अनेक आंदोलनं केले. तर या संदर्भात अजय पाटील आज त्यांच्या पत्नीसाठी त्यांनी आज इथं आले आहात. तर अजय पाटलांची काय प्रतिक्रिया आहे का बा या अन्नत्याग उपोषणाच्या संदर्भात? आज सातवा दिवस आहे तर त्यांच्या मिसेसला, तर आपण जाणून घेऊ. अजय पाटील अजय पाटील, तुम्ही इथे आलात सकाळपासून, तर आपली पत्नी जे सात दिवसापासून अमर अन्न त्याग उपोषण करत आहे, तर याच आपली काय प्रतिक्रिया आहे का बा?
या ठिकाणी आजपर्यंत आमच्या या ठिकाणी पत्नीच्या अर्चनाचे अनेक उपोषण या ठिकाणी झालेले. तुमकीला पण या ठिकाणी चार पाच दिवस अन्न पाणी त्याग छत्रपती संभाजीनगर नामकरणासाठी आणि शूर बंगला ते जो रस्ता होता फार खड्डे पडलेले होते आणि त्याची मंजुरी भेटावी, घाटात पण फार खराब होता, त्यासाठी दोन वर्षापूर्वी आम्ही या तिन्ही या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषण केलं. त्याच्यानंतर आणि शेतकऱ्यांचे विविध प्रश्न होते, लाईटचा होता, अनेक प्रश्न त्या ठिकाणी होते. त्याच्या त्यापैकी दोन चार प्रश्न या ठिकाणी त्यावेळेस मार्गी लागले होते. छत्रपती संभाजीनगर नामकरणाचा असेल, शूर बंगल्याचा रस्त्याचा असेल, त्यानंतर अनेक बँकेचे प्रश्न असतील मार्गी लागलेले होते. त्यानंतर बंगल्यावरती पण या ठिकाणी बारा दिवस अन्न पाणी त्या अन्न त्याग करून या ठिकाणी तिने आणि मी दोघांनी पण या ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं. त्यानंतर तीन चार दिवस आमदाराच्या कार्यालय घरासमोर त्या तेव्हाही तीन दिवस या ठिकाणी अन्नत्याग या ठिकाणी उपोषण केलं होतं. आणि आता पण ती या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, जनसामान्यांच्या नागरिकांच्या प्रश्नासाठी गेल्या सात दिवसापासून अन्नाचा ख कणही न घेता या ठिकाणी उपोषण चालू आहे. मी तिला म्हटलं उपोषण सोडून दे, मी माझ्या प मार्गाने या ठिकाणी भगतसिंग राजगुरू सुखदेवाच्या मार्गाने याला जी भाषा समजते त्या भाषेमध्ये यांना समजावून सांगून प्रश्न मार्गी लावतो. परंतु ती तिच्या विचारावर या ठिकाणी ठाम आहे. ती म्हणे मी चौदा चौदा दिवस पंधरा पंधरा दिवस उपोषण करू शकते, हे फक्त सातच दिवस झालेले आहे आणि त्यामुळे आम्ही त्यामुळे ती उपोषण या ठिकाणी चालू आहे. आणि या माध्यमातून मी एकच या ठिकाणी म्हणेल की आता मोठा प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा जो प्रश्न होता तो प्रश्न म्हणजे पीक विमा, आणि पीक विम्याचा प्रश्न या ठिकाणी या उपोषणाने मार्गी लागलेला आहे. आणि पीक विम्याचा प्रश्न या ठिकाणी पंचवीस मे पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा मंजूर होणार आहे. जे लोणी आणि लासूर मंडळ या ठिकाणी पहिलं वगळलं गेलं होतं, त्यानंतर आम्ही रुमणा मोर्चा काढल्याच्या नंतर स्पेशल रिपोर्ट गेला होता आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आता या सात दिवसाच्या आमरण उपोषणामध्ये, अन्नत्याग उपोषणामध्ये तो प्रश्न गांभीर्याने त्यांनी घेऊन दोन्ही मंडळ या ठिकाणी बसवलेले आहे. वैजापूर तालुक्यामध्ये जे हा जवळपास हजार एक शेतकरी या ठिकाणी सुटले होते पंचवीस टक्के आगरी रक्कममधून, ते पण त्यांना पण या ठिकाणी पैसे चाड काल परवापासून दोन चार दिवसापासून पैसे टाकायला सुरुवात झालेली आहे. काहींच्या दुरुस्त्या करून या ठिकाणी पंचवीस मे पर्यंत त्यांना पण पैसे मिळणार आहे. आणि जे पंच्याहत्तर टक्के पैसे जे पीक विम्याचे बाकी आहे इतर मंडळातले, त्या सर्वांना या ठिकाणी पण त्या पंचवीस मे पर्यंत पैसे भेटणार आहे. आणि दोन्ही मंडळाला, लासूर आणि लोणी मंडळाला शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के म्हणजे जे आपली पंचवीस टक्के अग्रिम मिळाली नाही ती रक्कम पण या ठिकाणी ती ऍड करून असा पीक विमा या ठिकाणी मिळाला आहे. तसं लेखी पत्र आपल्याला दिलेलं.
नाही अजय पाटील, अजय पाटील ऐका ऐका का बा असा मेसेज का बा राजकीय पुढाऱ्यांची अशी प्रतिक्रिया ऐकली आहे का मी बाहेर मॅसेज ऐकलेला आहे. तर रा जी लोकांमध्ये चर्चा का राजकीय पुढाऱ्यांमध्ये का बा तुम्ही स्वतःची पोळी भाजण्यासाठी तुम्ही आचारसंहिता आचारसंहितामध्ये तुम्ही जे उप अन्न त्याग उपोषणाला पत्नीला बसवलं, तर याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे का राजकीय पुढाऱ्यांनी तुम्हाला जो आरोप लावला तो
कोणत्या राजकीय पुढारी
राजकीय आता आता जे जे असे म्हणले नाही, पण असे असा मेसेज जनतेमधून जनतेपर्यंत आमच्यापर्यंत आला बा असं.
आणि कोण म्हटलं सांगा, त्याचं नाव सांगा. नाही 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 त्यांचं नाव सांगा ना. नाही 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 तुम्ही म्हणते असं का ते म्हणते सांगा ना.
नाही नाही राजकीय पुढाऱ्याचं आम्ही असं ऐकलं बा असं.
जर राजकीय पुढारी असे म्हणले असतील, पोळी भाजणं कशाला म्हणता की कोटीचा बंगला बांधणे, दोन कोटीची गाडी घेणे, नातेवाईकाच्या नावावरती इस्टेटी करणे, त्याच्यानंतर सुखसुविधा चेन भोगणे, या ठिकाणी मोठ्या मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मुक्कामाल राहणे, त्याला म्हणत्या पोळी भाजणे. आणि जनतेच्या प्रश्नासाठी स्वतःची साडेचार एकर जमीन विकून लढणाऱ्या कुटुंबाला जर ते असं म्हणत असेल तर त्या भामट्यांचा शोध घेऊन त्या भामट्यांना या ठिकाणी त्यांच्या संपत्ती आल्या कुठून हे आम्हाला या ठिकाणी बघावं लागेल. ते भामटे कोणते आहे तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना आव्हान करतो, त्या भामट्यांना म्हणा समोर यावं आणि तुमच्या संपत्तीचा आम्हाला आढावा द्या आणि आमच्या संपत्तीचा आढावा घ्या. आज आम्ही काल जन्माला आलो ना, आज या ठिकाणी उपोषण करायला लागलो नाही. आमच्या आतापर्यंत अनेक उपोषण, अनेक आंदोलन झाले आणि तुम्ही राजकीय पोळी भाजण्यासाठी तुम्ही लोकांचा प्रचार करत होते आणि त्या काळामध्ये आम्ही गुन्ह्याची पर्वा न करता जनतेच्या हितासाठी आम्ही पीक विमा मंजूर मंजूर करून घेतला. अनेक प्रश्न आता दोन दिवसात मंजूर होतील, हे आम्ही केलं. याच्यात राजकीय पोळी नसून या ठिकाणी आमची स्वतःची पोळी नसून आम्ही तो उपाशी आहे, तेव्हा पोळी भाजून घे खायची थोडी आम्हाला. आमची पत्नी तर उपाशी आहे, पोळी जरी भाजली तर आम्ही खाणार नाही, खाणार हेच आहे, कारण की आमची तर पत्नी उपाशी आहे ना. आम्ही चौ चौ दिवस उपाशी राहतो, त्याच्यामुळे आम्हाला खायला जास्त लागत नाही, खायला यायला जास्त लागत. आणि त्याच्यामुळे अशा भामट्यांचा शोध घेऊन अशा भामट्याला जसंच तसं उत्तर येणाऱ्या काळात दिलं जाईल. जो जिस भाषा में समजता है उसे उसी भाषा में हम समझाएंगे. त्याला जर त्या ठिकाणी जर लोकशाहीची भाषा कळत असेल त्या हरामखोरांना, लोकांचं लुटून कोटीच्या अब्जाच्या इस्टेटी बांधणाऱ्यांना, तर त्यांना ती भाषा वापरल्या जाईल. त्यांना जर कायद्याची भाषा कळत असेल तर ती भाषा वापरली जाईल आणि त्यांना दंडुकीची भाषा कळत असेल तर ती पण भाषा वापरली जाईल. हे त्यांना जाहीर आव्हान करतो.
नाही अजय पाटील, तुम्ही आज जे सातवा दिवस आहे तर आता या अन्न त्याग उपोषण तुम्ही कवर चालू ठेवणार आणि क कवर तुम्ही हे संपन्न करणार?
मी उपोषणाला बसलेलो नाही, उपोषणाला सौ अर्चना अजय पाटील बसलेले आहे आणि त्यामुळे हा त्यांचा विषय आहे. त्यांनी किती दिवस उपोषणाला बसायचं? माझी तर त्यांना एकच विनंती राहील की तुम्ही उपोषण सोडा, आपण या ठिकाणी वेगळ्या लढाया लढू आणि यांच्याकडून न्याय हक्क मिळवून घेऊ.
मी K,B न्यूजसाठी संदीप गायके, वैजापूर.